बदलापूरची घटना दुर्दैवी आहे, मात्र जे आंदोलन झालं ते विरोधकांचं प्रेरित होतं असंही म्हटलं जातं, राजकीय प्रेरित होतं.
राजकीय प्रेरित होता असं मुख्यमंत्री म्हणतात.
मी मी तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी यावेळेस ठरवलेलं आहे आपल्याला जे काही वाटतं त्याबद्दल बोलायचं.
बोलू नका, बोलू नका म्हणा मग.
या संदर्भामध्ये बाकीचं कुणाला जे काही बोलायचं असेल तर बोलतील. असल्या या नराधमांना अतिशय कडक कडक इतकं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा त्यांना अशा गोष्टी करण्याचं धाडसच होता नाही.
त्यांनी चेहरा दिसत नाही त्यांना.
खाली बघ ना, खाली बघ ना.
एवढं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा असलं काही करण्याच्या स्थितीत ते राहिलेच नाही पाहिजे. म्हणजे कसलं शासन दिलं पाहिजे
तशा पद्धतीचा कायदा आपण अ, विधानसभेत तयार करण्याचा प्रयत्न
त्यामध्ये आपण जरी केला तर हा कायदा केंद्राने करायचा असतो. आम्ही शिफारस शेवटी केंद्राला करत असतो. मागे तुम्हाला आठवत असेल, आपण शक्ती कायद्याच्या बद्दल बराच मागच्या सरकारमध्ये आम्ही प्रयत्न केला.
म्हणजे
जे काही लोक आम्ही शेजारच्या राज्यामध्ये तो कायदा केला ते बघायला सांगितलं, जॉईंट सिलेक्ट कमिटी केली. कारण काय होतं, बाहेर म्हणजे तुम्ही मलाही आवडत नाही, काही लोक म्हणतात नाही दादा मुलींनी उशीर झाल्यावर बाहेर पडू नये, मुलांनी पडावं आणि मुलींनी पडू नये असं कसं काय? मुलालाही तुम्ही जे मुलांना नियम लावतात त्याच मुलींना नियम लागले पाहिजे. आणि ज्यांनी बाहेर पडायचं नाही का तर त्या मुली आहेत. पण मुलींच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हाच आपण सगळ्यांनी बदलला पाहिजे, कारण त्याही समाजातला एक महत्वाचा घटक आहे. स्त्री असेल, मायमाऊली असेल, बहीण असेल, मुलगी असेल, ह्या पद्धतीनं झालं पाहिजे. आणि मी आता त्याच्यामध्ये लगेचच तिथले जे सी पी आहेत त्यांना सांगितलेलं होतं, मला ती बातमी झाल्या झाल्या कळाली. मी म्हणलं हे अजिबात म्हणजे दोन दिवसापूर्वीची गोष्ट, डुमरे म्हणून तिथं सी पी आहे, म्हणलं डुमरे याच्यामध्ये कुणाचाही हस्तक्षेप होता कामा नये, ती तातडीनं एवढी कडक ऍक्शन घ्या आणि इतकं फास्ट फास्ट वर ते घेऊन आपण या सगळ्या गोष्टी करायच्या. पण काल मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी दोघांनी ते जाहीर केलेलं आहे. आज आता पुन्हा आम्ही एकत्र आहोत त्यावेळेस.
महाराष्ट्र.